जवळजवळ एकंदर 14 व्यक्ती दासी ज्यांनी 14 जणांनी समाधी एकाच दिवशी पंढरपूरला नामदेव पायरीवर आहे. आपल्याला फक्त ती नामदेव पायरी म्हणतो आपण, या सगळ्या एकाच दिवशी समाधी घेतलेल्या आहेत, फक्त लढाई मागे राहिल्या होत्या. म्हणून या घटनेला यावर्षी 675 वर्ष पूर्ण होतात. याला आपल्या पारिभाषिक शब्दामध्ये षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सव म्हणतात. चालू वर्षामध्ये नाथ महाराजांचे गुरु, आपण जे सदैव म्हणतो ना एका जनार्दनी एका जनार्दनी, ते जनार्दन पंत देशपांडे 40 गावकर, तर यांना समाधी घेऊन 450 वर्ष पूर्ण होतात. म्हणजे चतुर्शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी संजीवन समाधी सोहळा. आणि ज्यांनी वारकरी संप्रदायाला पालखी सोहळा माहिती करून दिला, या काळामध्ये औरंगजेब 4 लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात उतरला होता आणि महाराष्ट्र संपवायचं असं त्याने ठरवलं होतं. आणि तसल्या 4 लाखाच्या फौजेमध्ये चौकडं गावांची लुटालूट, गावांची जाळपोळ, अनेक अत्याचार औरंगजेबाने चालू केले. तसल्या तडाख्यात इसवी सन 1685 ला तुकोबारायाचे धाकले चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज देहूकर यांनी ज्ञानोबाराय तुकोबारायाचा पहिला पालखी सोहळा औरंगजेबाच्या तडाख्यात काढला. आणि मग छत्रपती संभाजी राजांनी या सोहळ्याला अभय दिलं, जरी पट्ट्याचा मान दिला आणि दोन सरदार दिले, इंगळे सरदार आणि दाभाडे सरदार. इंगळे सरदाराचं सैन्य एका बाजूने चालायचं, दाभाडे सरदारांचं सैन्य एका बाजूने चालायचं. मध्यंतरी ज्ञानोबाराय तुकोबारायाची पहिली पालखी त्यांनी काढली आणि ज्ञानोबा तुकाराम भजन त्यांनी जन्माला घातलं. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानो दोन्ही पालख्या दोन पादुका घेऊन ते पंढरपूरला जायचे. असे तपोनिधी नारायण महाराज देहूकर त्यांना यावर्षी अवताराला येऊन 375 वर्ष पूर्ण होतात. म्हणून असा हा 4-5 संतांचा उत्सव एकाच वर्षात एकत्र आला. असं वर्ष भाग्याने पाहायला भेटत, भाग्याने. 25 वर्षापूर्वी हे सगळं एकत्र आलं होतं, परंतु त्या काळात आपल्याला एवढं कळत नव्हतं. मग कोणी म्हणत महाराज मग आणखी 25 वर्षांनी हा योग गेलो, मग आम्ही त्यावेळेस साजरं करू, त्यावेळेस आपला उत्सव होईल एखाद्या वेळेस, आपणच एखाद्या वेळेस काही काही वैकुंठाला निघून जाऊ. आणि म्हणून असे हा आलेला योग आहे. तर म्हणून मागे पुढे कोणी न पाहावे येते, गरजा जय जयकार जाऊ हरी सांगाते. आणि म्हणून असे उत्सव जीवनात परत परत पाहायला भेटत नाही. आणि म्हणून हा दुग्ध शर्करा योग हा एकत्र आलाय. तर मग ही सगळी लातूरची मंडळी यांनी एकत्र येऊन आपल्या लातूरला हा ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, संत जनाबाई, तुकोबाराय, नाथ महाराजांचे गुरु जनार्दन पंत आणि तपोनिधी नारायण महाराज देहूकर यांचा उत्सव आपल्या लातूरला करण्याचा आखला. लातूर पासून अगदी काहीशा अंतरावर खंडापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं मोठं पटांगण आहे, 300-350 एकराचं पटांगण आहे. त्या पटांगणात 22 फेब्रुवारी ते 2 मार्च या दरम्यान या उत्सवाची आखणी केलेली आहे. कसा आहे उत्सव? रोज 25,000 वाचकांचं गाथा पारायण. माऊली, असं पारायण आपल्या जिल्ह्यात परत होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती की जे जुने साधू होऊन गेले, सद्गुरू विठ्ठल बाबा सांडोळकर असतील, कारभारी बाबा किनगावकर कोपऱ्याचे कारभारी बाबा वारकरी असतील, सुगावचे आमचे रोकडोबा दादा असतील, सद्गुरू समर्थ धोंडोपंत दादा आत्रे असतील, या अनेक साधू संतांची पुण्याई उभी आहे आणि म्हणून हा उत्सव आपल्याला करण्याचा योग येतोय. 25,000 वाचकांचं पारायण, तर आपण सर्वांनी पारायणाला या उत्सवाला यायचं. रोज 1000 टाळकरी, कीर्तनाला पहिल्याच दिवशी 1 लाख लोकांचं नियोजन आणि काल्याच्या दिवशी कमीत कमी 5 ते 7 लाख वारकऱ्यांना पुरणपोळीचं नियोजन, अशी नियोजना केलेली आहे. आणि म्हणून आपण या उत्सवाला यायचंय. 4 ते 6 काकडा भजन याचा दैनंदिन कार्यक्रम, 4 ते 6 काकडा भजन, 6:30 ते 11 संगीत गाथा पारायण, एका अभंगाला एक चाल, एका अभंगाला एक चाल, असं नाचून नाचून पारायण करायचं, खूप गोड. 11 वाजता पारायण संपलं का 11 ते 12:30 लातूर जिल्ह्यातील कीर्तन, म्हणजे कोणी तालुक्यातील आदर्श कीर्तनकार. आता तालुके खूप झाले आणि दिवस सप्ताहाचे 8 आहेत, म्हणजे 8 हुआ कम और फकीर होए ज्यादा, पीठ पडलं कमी न फकीर झाले ज्यादा. आणि म्हणून मग 2 तालुक्याला 3 तालुक्याला असं एकत्र आपल्याला कीर्तन यावं लागलं. आणि म्हणून मग ते आदर्श ज्यांनी या उत्सवासाठी खूप कष्ट घेतले, ज्यांच्या समाजावर खूप भावना आहे, समाजाची सेवा ज्यांनी नितांत केली, अशा लातूर जिल्ह्यातील आदर्श कीर्तनकारांच्या सेवा सकाळी 11 ते 12:30 या दरम्यान पार पडतील. 12:30 वाजता 50 ते 60 गावांची भाकरी येणार. भाकरी प्रत्येक घरातून 11 भाकरी आणि 500 रुपये आमटीला, कारण ही पंगत कोणाला देता येत नाही. 1 लाख लोकांना कोण पंगत घालील महाराज, म्हणून मग त्या 50 गावांनी पंगत करायची, 11 भाकरी आणि त्याला 500 रुपयातून मग त्याच्यातून भात बनवू आपण, आमटी बनवू, एखादं स्वीट बनवू, फिल्टर पाण्याची व्यवस्था उभी करू, असं 50 60 60 गावांची एक पंगत होईल. आणि उदगीरला 8वा दिवस आहे, कारण कलशाचा दिवस उदगीर उदगीर आहे. आणि म्हणून मग उदोकार करणारा तालुका असल्यामुळे मग मुद्दाम 8वा दिवस मोठा तालुका आहे. अर्धे गाव उदगीरचे सकाळच्या भाकरी येतात, अर्ध्यांच्या सायंकाळच्या भाकरी. सकाळी 9 वाजेपर्यंत प्रत्येक घरातली भाकरी आपल्या गावच्या मंदिरात गोळा करायला सांगायची. 9 वाजेपर्यंत गावात दोन वाहनं पाहायची, कोणालाही सांगायचं कोणी देत तुकाराम महाराजांसाठी, ज्ञानोबासाठी कोणी नाही म्हणत नाही. आम्ही 7 उत्सव केले आतापर्यंत महाराष्ट्रात. आणि अशा भागात गेले की जिथं परमार्थ करणं दुर्मिळ आहे, तसं नगर, नाशिक, पुणे इकडे परमार्थ आहे, पण आपल्या लातूर सारखा सश्रद्ध परमार्थ इकडं श्रद्धेचा परमार्थ आहे. आमच्या तिकडे गडी आहे, पण मग वाड्यावर या या शाखेच्या ठिकाणी नियम करायचा की सकाळी ज्या दिवशी आपल्या गावच्या भाकरी येतात, आपल्या तालुक्याच्या सकाळच्या सत्रातली गावं आहेत ना, मग सकाळी 9 वाजेपर्यंत भाकरी गोळा झाली पाहिजे. आणि मग एका एका पिकअप मध्ये त्या गावच्या भाकरी आणि एका पिकअप मध्ये भजनी मंडळ, आणि पुढं भजनाची गाडी, मागे भाकरीची गाडी. भजन करीत लातूरला आले का कोण्या गावची गाडी आहे? दावणगावची गाडी. दावणगावचं भजनी मंडळ, दावणगावच्या भाकरी आल्यात महाराज, वा. असं प्रत्येक गावच्या गाड्या आल्या पाहिजे. भजन कर. सकाळच्या भाकरी जर 9ला गोळा झाल्या आणि 10 वाजता गाडी निघाली तर आता रस्ते चांगले झाले. नितीन गडकरी नाही, नितीन रोडकरी. खूप रोड सुंदर झालेले आहेत. तर अवघ्या हो सांगतो सांगतो. तर आपण तिथून गाड्या घेऊन निघायचं आणि काही करून 11 11:30 पर्यंत पोहोचायचं, कारण कीर्तन हाती लागलं पाहिजे. ज्या दिवशी ज्यांच्या भाकरी त्याच दिवशी त्यांचं कीर्तन असेल ते, आणि त्या दिवशी आपल्या तालुक्याचं कीर्तन राहील. तर आपण 11 वाजेपर्यंत तिथं यायचंच आणि मग सर्वांनी कीर्तनात टाळ घेऊन उभं राहायचं. त्या दिवशीचा जप आपल्याकडे पहारा, आपल्याच तालुक्याचा पहारा राहणार त्या दिवशी. आणि म्हणून आपण सर्वांनी सकाळच्या भाकरी 11 वाजेपर्यंत आल्या पाहिजे. 9ला गोळा करायला सुरू करायच्या, 10 वाजेपर्यंत गोळा झाल्या का मग 10ला गाड्या निघाल्या का 11 11:30 पर्यंत आपण तिथे येणार. आणि मग कीर्तन संपलं का अन्नदान सुरू होणार. ज्या गावांच्या भाकरी त्या सगळ्या गावांना तुकोबारायाची प्रतिमा, ज्ञानोबारायाची प्रतिमा संस्थांतर्फे दिली जाईल आणि त्या गावांचा त्या भजनी मंडळाचा सन्मान केला जाईल. मग दुपारी 3 वाजेपर्यंत अन्नदान चालणार, दिवसभर चालणार. 3 ते 4 हरिपाठ, 4 ते 6 चरित्र कथा आणि 6:30 ते 8:30 महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांची कीर्तन. आदरणीय देगलूरकर महाराज, आदरणीय बोलते महाराज, आदरणीय बंडातात्या कराडकर, आदरणीय राऊत महाराज, आदरणीय एकनाथ महाराज सदगीर, आदरणीय वास्कर महाराज, आदरणीय देहूकर महाराज, अशी सगळी आदर्श कीर्तनकारांची कीर्तन संपन्न होतील. सकाळ सायंकाळी 6:30 ते 8:30 कीर्तन संपलं का परत 50 गावच्या भाकरी येणार. संध्याकाळच्या ज्यांच्या भाकरी आहेत ना त्यांनी आपल्या गावात 4 वाजेपर्यंत भाकरी गोळा करायची, सायंकाळच्या भाकरी. आणि 4 वाजता गोळा झाल्या का 4 वाजता गाड्या काढायच्या आणि आपण तिथं 6:30 पर्यंत हजर व्हायचं. मग 6:30 ते 8:30 कीर्तन होईल. सायंकाळच्या भाकरी 6 पर्यंत आल्याच पाहिजे आणि सकाळच्या भाकरी 11 वाजेपर्यंत आल्याच पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या गावाला सांगत चला. मग गोळा कशा करायच्या, काय करायचे, सगळं नियोजन. एका गाडीत भाकरी, एका गाडीत भजनी मंडळ. मग सायंकाळचं अन्नदान सुरू होईल. सायंकाळी मग 6:30 ते 8:30 कीर्तन संपलं. महाअन्नदान. पहिल्या दिवशी 1 लाख वारकऱ्यांच्या अन्नदानाचं नियोजन केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध आमटी आहेत का, आमटी बनवणारी तालुके, त्या तालुक्यातले आचार्य येऊन आमटी करणार आहेत. पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्याची आमटी, त्याला आण्याची आमटी म्हणतात, मोबाईलवर पाहतो. दुसऱ्या दिवशी नगर तालुक्यातल्या आगळगावची आमटी, तिसऱ्या दिवशी कर्जत तालुक्यातली राशीची आमटी, चौथ्या दिवशी पंढरपूरची बाजार आमटी, पाचव्या दिवशी मावळातली आंबळ्याची आमटी, सहाव्या दिवशी आपली येसरवडी आपल्या माकडीची, थोर माकडीची, आणि सातव्या दिवशी जागराला आपल्या लातूर जिल्ह्यातलं आदर्श प्रसिद्ध असलेलं गोड चुलीवर वा असं झणझणीत कार्यक्रम झाला पाहिजे. आणि म्हणून असं सगळं नियोजन बसवलेलं आहे. म्हणजे आमटी महोत्सव. हो, पुण्या मुंबईहून माणसं आमटीच्या वासाने आली पाहिजे. काय लातूरकरांनी काय चालवलंय, काय काय खरं अकल्पित आहे, कल्पनेच्या बाहेरच. या उत्सवात आपला या सप्त्याचं सगळे मालक कोण आहेत? या सप्ताहाचे मालक लातूर जिल्ह्यातले शेतकरी आहेत. कारण वारकरी हा शेतकरीच आहे आम्हाला मान्य आहे. शेतकऱ्यांचा उत्सव असल्यामुळे मग आपल्या लातूर जिल्ह्यात पहिल्यांदा 375 वर्षात श्री जगद्गुरु तुकोबाराय कृषी प्रदर्शन ठेवले. कारण आपल्याला अध्यात्म ज्ञान तर त्या उत्सवातून भेटलच, पण आपल्याला शेतीविषयक आपले लोक कृषी प्रदर्शन पाहायला बारामतीला जातात, पुण्याला जातात, लांब लांब जातात महाराज. आपल्या जिल्ह्यात असं जवळजवळ 375 असल्यामुळे 375 कंपन्या आपल्या शेतीविषयक तंत्रज्ञान तुम्हाला सांगायला येणार. म्हणजे हे हा खास फक्त शेतकरी पुढे जावा याच उद्देशाने हे कृषी प्रदर्शन आहे. आणि म्हणून या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आपण. या उत्सवाकरिता जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका, नामदेव महाराजांच्या पादुका, संत जनाबाईंच्या, सकल संतांच्या पादुका हेलिकॉप्टरने आपल्या लातूर जिल्ह्यात पहिल्यांदा येणार आहे. तारीख आहे 21 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजता पादुका येणार आहे. सकाळी 6 ते 8 असं एक कीर्तन होईल आणि 8 वाजता पादुकांचं आगमन होईल. कारण वारकरी 6 वाजताच तिथं उपलब्ध राहणार आहे. मग 8 वाजता पादुका आल्या का मग तुकोबाराय आले 375वा, म्हणून मग पुढं मिरवणूक 375 पताका पुढं, 375 महिला तुळशी घेऊन त्याच्या पाठीमागे, त्याच्या पाठीमागे 375 महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 विनेकरी. ते विने असे वाजले पाहिजे जणू आग्या मोहाळ उठलंय, वांग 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 विनेकरी. त्याच्या पाठीमागे 375 कीर्तनकार पेटे बांधून, त्याच्या पाठीमागे 375 टाळकरी, त्याच्या पाठीमागे 375 मृदंगाचार्य. असा आवाज झाला पाहिजे, लोकांना किल्लारीचीच आठवण आली पाहिजे.
त्याच्या पाठीमागे 375 चोपदार आणि त्याच्या पाठीमागे या 5 संतांच्या नावाची माणसं, 375 तुकाराम नावाची माणसं, 675 नामदेव नावाची माणसं, 675 जनाबाई नावाच्या महिला, 450 जनार्दन नावाची माणसं, 375 नारायण नावाची माणसं आणि ज्ञानोबरायाचा उत्सव असल्यामुळे 750 ज्ञानेश्वर नावाची माणसं. हे शोधायचं काम चाललंय. माझी विनंती आहे, आपल्या तालुक्याचा जो ग्रुप केलाय त्या ग्रुपवर प्रत्येक गाव आहे तर त्यांनी आपापल्या गावचे नावं टाकायचे त्याच्यात. हे आमचे 5 ज्ञानेश्वर आहेत, यांना आम्ही घेऊन येतो. हे आमचे तुकाराम आहेत, हे आमचे जनाबाई आहे. कोणी म्हणाल आमच्या गावात ज्ञानेश्वर नावाची व्यक्ती आहे, तुकाराम नावाची व्यक्ती, पण गळ्यात माळ नाही तरी आणा. का बरं? एवढा मोठा उत्सव पाहिल्यावर त्यांनाच लाज वाटत नाही, माळ घालून जाते. माझ्या नावाचा एवढा उत्सव झालाय. हो, थोडा नादिक असला तर मग मुद्दाम धरून आणा, तो आपाप माळ घालून जाईल माणूस. आणि म्हणून भावनिक त्यांना जर आपण त्यावेळेस आपला मराठवाडा निजामाच्या चोखडातून मुक्त झाला, मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणतात त्याला. आणि निजामाच्या काळात त्यांना धरून बांधून धर्मांतर केलं, पण निजामाची त्यावेळेस निजामातून आपण मुक्त झालो, पण दुर्दैवाने आपल्याला ज्यांनी धर्मांतर केलं होतं त्यांना आपण आपल्यात परत घेतलं नाही. आज त्यांचाच ताप झाला. मला काय सांगायचंय तुमच्या लक्षात आलं ना? आणि म्हणून यांना डावलू नका. यांच्या जरी गाड्याने माळी नसल्या तरी यांना तिथं आणा दाखवायला. एवढं विराट विश्वरूप पाहिल्यावर माणसाची बुद्धी पालट होते. हो, बुद्धीचा पालट धरारी काही त्याच्या नक्की अंतःकरणात पालट होईल. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, जनाबाई त्यांच्या पादुकांच्या दर्शनाने त्याच्या जीवनात कायापालट होईल. मग अशी मिरवणूक वाजत गाजत निघणार, मग रिंगण सोहळा होणार, पादुका पोहोचल्यावर परत एक कीर्तन होणार आणि महाअन्नदान सुरू होणार. सप्ताह सुरुवात आहे 22ला, पण सुरुवात 21लाच. आणि म्हणून माझी विनंती आहे, या तालुक्यातले जेवढ्या गावं आहेत ना त्या सगळ्या गावांनी विणेकरी आपल्या गावचे 5 टाळ एक गाडी चालायची पहिल्या दिवशी स्वागताला. सकाळी इथून 6:30ला निघायचे, 8 वाजेपर्यंत हजर. आमच्या गावचा विनंती तर त्याची नोंदणी करा मात्र, कारण ते तालुक्यावर चालणार आहेत. कोणत्या तालुक्याने पुढे चालायचं, कोणत्या तालुक्याने पुढे चालायचं, तालुक्यावर ह्या तालुक्याची विणेकरी पुढे, त्या तालुक्याचे वर्ग, असं असं तालुका वर्गवारी त्याची. आणि म्हणून माझी विनंती की आपण हे सगळं लक्षात घ्यावं आणि हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. आजपासून या लातूर आपल्या भागातले जेवढे कीर्तनकार आहेत, आदरणीय दादा तर प्रत्येक कार्यक्रमात सांगतात, तवसाळे सर, आदरणीय महाराज तर सांगतातच, पण तुम्ही आजपासून सर्व कीर्तनकारांनी शेवटच्या 5 मिनिटात एवढी सूचना द्यायची, त्याचा व्हिडिओ काढायचा, ग्रुपवर टाकायचा. आपल्या तालुक्याचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर प्रत्येक गावची 2-2 माणसं ऍड करून घ्यायची आणि आपल्याच गावातली 50 नाही घ्यायची ग्रुपवर, म्हणजे ग्रुप बंद होऊन जाईल. मग एका गावची 2च घ्यायची, त्याला सांगायचं ह्या ग्रुपवर आलेले संदेश अख्ख्या गावाच्या ग्रुपवर टाकून द्यायचे. असं सांगितलं म्हणजे मग त्याचा प्रचार प्रसार होत जातो. आजपासून प्रत्येक गावात एक कमिटी स्थापन करा 11 जणांची. आमचे 10 जण 10 जण एक मेळ, त्यांनी दररोज आपला धांडोळा घ्यायचा, रोज बसायचं. आपल्याला काय करायचं या उत्सवासाठी? आपल्या जिल्ह्याचा उत्सव आहे, आपल्या जिल्ह्यात संत येऊ राहिले, पहिल्यांदा येऊ राहिले आणि म्हणून मग आपण हे सर्व केलं पाहिजे. तर एक कमिटी स्थापन करायची. दोन, गावोगावीच्या वाचकांना प्रवृत्त करायचं. आपल्या गावात एक दिवस प्रभात फेरी काढायची. फेरी सकाळी काढू नका, पण सायंकाळी, कारण मराठवाडा आणखी गावातच राहतो, वस्तीने राहत नाही. प्रत्येक गावात सायंकाळी 7 वाजता एक फेरी काढा आणि मग लोकांना कळलं की फेरी कशासाठी. म्हणायचं लातूरला जो संतांचा उत्सव होणार आहे त्या उत्सवाच्या निमित्ताने फेरी जनजागृती होईल म्हणून. आता झेडपी पंचायत समितीला नाही लोक घराघरात घुसत मत मागायला. मग आपण ज्ञानोबाराय तुकोबारायासाठी जर प्रत्येकाच्या दारात गेलो तर सगळ्यात मोठा आनंद ज्ञानोबाराय तुकोबारायाला आणि पांडुरंगाला होईल. प्रत्येकाने उदगीरच्या सगळ्या माझ्या माता माऊल्यांना माझी विनंती, या भावाचा ऐका आणि आपल्या उदगीरमध्ये आपल्या हिंदू समाजाच्या जगातल्या प्रत्येक गल्लीत तुम्ही मिरवणूक एक दिवस फेरी काढा, गल्ल्या वाटून घ्या आणि लोकांना त्याची कल्पना द्या की आपल्या तुकोबाराय, नामदेव महाराज, संत जनाबाई महाराजांचा उत्सव होतोय, आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं, यायचंय. एक पहिली भूमिका जनजागृती, दुसरी भूमिका ग्रुप तयार करणं, तिसरी भूमिका आपल्या ग्रुपवर संदेश गावात पाठवणं, आपला जो लोगो आहे ते स्टेटसवर ठेवणं, तो डीपीवर ठेवणं, लोकांना पाठवणं. असं लोक ग्रुपवर नको ते पाठवते, शेळी विकायला या मग आता काय करतो, कोंबडी विकायला, ग्रुपवर नको ते चर्चा होतात. म्हणून ह्या ग्रुपवर ह्या सदाचाराच्या चर्चा होणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण सर्वांनी असे प्रयत्न करायचे. दुसरी गोष्ट वाचक, प्रत्येकाला वाचकाचं सांगायचं. तिसरी गोष्ट गर्दी 11 भाकरी आणि आपल्याला 500 रुपये आमटीसाठी, आणि त्याचंही पुस्तक येईल, उत्सवाचं जे ट्रस्टाचं पुस्तक येईल तर ते पावती घेतल्याशिवाय कोणाची देणगी घ्यायची नाही आणि कोणाला देणगी द्यायची नाही. नाही तर मग आंधळ्याची वाटा तर बाहेरच्या घरात, येड्याचं भांडण मुक्याच्या दारात, असा घोटाळा व्हायचा. आणि म्हणून मग ते लक्षात आलं पाहिजे. पावती पुस्तक हा, आणि आपल्या गावात पावती पुस्तक गोळा झालं का किती सगळे गोळा झाली त्या पावत्या लगेच गावच्या ग्रुपवर टाकीत चालायच्या. पारदर्शकता खूप चांगली राहते, मग पारदर्शकता ठेवायची. आणि आपल्या गावच्या पावती पुस्तक हे सगळे लवकर जमा करायचे. तिथे एक रिशीट पावती भेटणार की तुम्ही जमा केलेली ती रिशीट पावती परत गावच्या ग्रुपवर टाकायची, म्हणजे गावचा याच्यावर काय राहतो, विश्वास राहतो माऊली. अशी सगळ्यांना विनंती. आणि प्रत्येकाला हे सांगत चालायचं, मिरवणुकीला यायचंय, भाकरीचं नियोजन, प्रत्येकाच्या गावात देणगी पुस्तकं येतील, त्या पुस्तकाचं नियोजन, पुस्तकं कोणाच्या हातात द्यायची नाही, आळाम लोकांच्या, तर ते चांगल्या सुज्ञ माणसांच्या हातात देऊन आपल्याला ते सर्व माऊली. तुका म्हणे बहुता पुण्य ओघ आला पंथे, खूप मोठ्या पुण्य हा उत्सव तुमच्या भागात आलाय. नांदेडवाले लोक आमच्या नुसती मागे हे नांदेडला घ्या, नांदेडला घ्या म्हणलं, पण नाही, लातूर जिल्हा, लातूर जिल्हा.
लातूरचं इथे काही घरकुल आहे, एकाच्या नावावर घ्यायचं आणि एका हात द्यायचं कोणाला. हे ज्याचं आहे त्याचे दिले त्याशी फळ पावे आपणाशी. आणि म्हणून आदरणीय किशन महाराज, भगवान बाबा, आदरणीय तपशाळे सर, एकदा तपशाळे सरासाठी टाळ्या वाजवा महाराज. खूप चांगलं. त्या माणसाने माझा फोन नंबर पहिला मिळवला, मला फोन लावला, महाराज तुम्ही मला ओळखलं? म्हणलं नाही, कसं झालं? अहो, आपण चाकणकर दिंडीत भेटलो. अरे हो, म्हणलं काय सर, ते लातूरचा उत्सव आमच्या तालुक्याचं काय कारण दादा आणि आम्ही दोघं मिळून हातात हात घालून करतो ते. मग मी त्याला किशोर महाराज संपर्क केला, कारण अशी आमच्या तिकडं चार उत्सव आहेत परत आमच्या डोक्याला सगळा भणगाच आहे. पण तरीही तुम्हाला खूप वेळ दिलाय, तर आपण सर्व मंडळींनी हे लक्षात घेऊन ही सेवा पार पाडायची.
कर्नाटकचे काही माणसं इथं आलेले आहेत, ते पण आपल्याला बोलले.
काही माणसं इथं आलेली आहेत. पांडुरंगाचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी वर्णन केलं की कानडाव विठ्ठल कर्नाटक, म्हणजे भगवंताने पांडुरंगाला तुमचं सांगितलंय. आणि म्हणून मग तुम्ही तर असे इजार फाटूच तर पडलं पाहिजे. वा. आणि म्हणून सगळ्यांनी खूप पडायचं महाराज, खूप सेवा करायची. 7 दिवस आहेत माऊली, असा उत्सव करायचा की ज्ञानोबाराय तुकोबारायला वाटलं पाहिजे पुढचा अवतार आता आपल्याला लातूर जिल्ह्यात उदगीरला घ्यायचा. असा उत्सव करायचा. 7 दिवस आहेत, निघून जाते सगळं. महाराज मंडळी विनंती, तुम्ही सांगत चला. तुमचा सर्वांचा सन्मान जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, भंडारा डोंगर संस्थान यांच्या सर्वांच्या वतीने तुकोबारायाचा तुम्हाला सर्वांना मानपत्र आम्ही बनवू राहिलो, जे कीर्तन कार्याला सहकार्य करतील. तुमच्या घरात ते मानपत्र जर 8 पिढ्या म्हणतील की आमच्या महाराजांनी तुकोबारायाचा खूप प्रचार प्रसार केला आणि म्हणून आम्हाला हे मानपत्र देहू संस्थांनी दिले. ते आम्ही ते परत त्यांना संस्थाला सांगून तुम्हाला ते मानपत्र देणार आहे. आपल्या घरात येड्याचं मानपत्र असण्यापेक्षा तुकोबारायचं मानपत्र असावं. आणि म्हणून हे सर्व चाललंय. तुम्हाला सर्वांना विनंती, खूप खूप धन्यवाद. आज आपण आम्हाला बोलवलं, आमच्या सर्व वारकऱ्यांचा यथोचित सन्मान केला. आदरणीय तपशाळे साहेब असतील, दादा असतील, किशन महाराज असतील, त्या भागातील सर्व महाराज मंडळी असतील, सर्व आमच्या मातृवर्ग असेल, एकदा आमच्या आई साहेबांसाठी टाळ्या वाजवा. आणि म्हणून सर्वांनी आता दादा म्हणले की देवाच्या देवळात दिलेला शब्द पाळावा लागतो, आणि म्हणून सर्वांनी आपल्या शब्दाला जागावं. वचना फिरते अधमजन नारायण तो नव्हे, शब्दाला फिरते ते अधम लोक, आपले वारकरी फिरत नाही. आणि म्हणून आपण वारकरी मंडळीने माऊली लातूरचं नाव शिक्षण क्षेत्रात खूप गाजलं. लातूर पॅटर्न, लातूर पॅटर्न, पण उत्सव असा करायचा की इथून पुढे भारतात कोणालाही सप्ताह करायचा असेल तर ते म्हणले पाहिजे सप्ताहाचा लातूर पॅटर्नच अभ्यास आला पाहिजे. लोक याच्यावर PhD केली पाहिजे आपल्या सप्ताहावर, यांनी कसून बघतो ना, कशी माणसं गोळा केली, कशा भाकरी, कसा जग. आणि हो त्याच्यात त्या पादुका ज्या थांबणार आहेत त्या पादुकांपुढं पहारा आहे हा. आणि आपल्याला कधी देवापुढं पहार टाकायचा आहे, कधी तुम्ही देवा त्या माऊली पुढं, तुकोबाराय पुढं, नाथांपुढं कधी पहार करणार? 5 गावांना 2च तास भेटणार 8 दिवसात. किती? 5 गावांना 2 तास. तर हा, तर तालुक्याला एकच दिवस आहे पहारा. माझी विनंती आहे, ज्या दिवशी उदगीरच्या भाकरी आहेत त्या दिवशी तुमचा पहारा राहील. तर सकाळी काही गाव पुढे या पहाऱ्याला सकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशीच्या 7 वाजेपर्यंत एक मुक्काम टाकायचा लातूरला. मुद्दाम भजन बिजन करायचे, खूप पहारा बेस्ट करायचा.
दुसऱ्या दिवशी कालाचा काल्याचा प्रसाद घेऊन येऊ.
आणि दुसऱ्या दिवशी काल आहे, तुम्हाला लई घ्यानपटा नको, मग आले का काला करून आणि म्हणून सर्वांना विनंती, रामकृष्ण हरी.
देणगीचा हिशोबाचा राहील.
हा, आणि हो, शेवटच्या दिवशी या सप्ताहातली कोण्या गावाने किती देणगी दिली हे तर रोज वाचली जाईलच, पण शेवटच्या दिवशी सगळा हिशोब वाचून दाखवा, देहू संस्थान वाचून दाखवलं. हो, त्याचं ट्रस्ट केलं, हिशोब वाचून दाखवला जाणार. उरलेली रक्कम जगद्गुरु तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर जसं अयोध्येला काम चाललंय तसं भंडारा डोंगरावर काम चाललंय. तेच हार्किटेक्ट, तोच दगड, तीच संकल्पना साकार होतंय. 200 कोटीचं काम. आपल्या आपल्या भागातली ही रक्कम जर तिथे तुकोबारायांना लागली तर आपल्या एक कृतार्थता ठरत. उरलेली रक्कम आपण तुकोबारायांना देऊन टाकायची. आम्ही सगळे कीर्तनकार आमच्या खर्चीने येणार, आमच्या खर्चीने जाणार. आपल्याला आम्ही कीर्तनकारांनी ठरवले, कारण रोज दोन दोन कीर्तन कीर्तन तर कोण महाराज बघल फुगाट पाठी करणार असो. आणि म्हणून कोणीही आपण सगळी मंडळी आपल्या खर्चीने येऊ, याच्यात मला चाललं ना, पण आपल्या खर्चीने जाऊ. आता भीष्माचार्यांनी सांगितलं म्हणजे मग द्रोणाचार्य कृपाचार्य काही कोणी बोलणार नाही. भीष्माचार्य म्हणजे आपल्याच खर्चीने सगळ्यांनी यायचं, आपल्याच खर्चीने यायचं. काय माऊलीने कमी केले आपल्याला, काय तुकोबारायांनी कमी केलंय, त्यांच्यामुळे आपल्याला सर्व आहे. तर माऊली आपण सगळे आपल्या पद्धतीने करू. आणि ह्या कालखंडात कोणी कार्यक्रम करू नका. 22 मे, 22 फेब्रुवारी ते 2 मार्च कोणीही लग्न धरू नका. लग्नासारखं पुढं घ्या, पुढं धरा, मागे धरा. काही 7 दिवसांनी काय नवरदेव काय पळून नाही जाणार कुठं. लग्न पुढं ढकला. कोणी ट्रिपा बिपा काढणारे असतील त्यांना सर्वांना विनंती की पुढं काढा, तुमच्या 2 गाड्या अजून निघात्या. आणि म्हणून सर्वांना विनंती की कोणीही त्या वेळेला काही कार्यक्रम धरू नका, अशी सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय श्रीराम.